नमस्कार मित्रांनो, बॉलिवूडचे प्रसिद्ध आणि लोकप्रिय अभिनेते रजा मुराद यांच्या मृत्यूची खोटी माहिती समोर आल्यानंतर त्यांनी मोठं पाऊल उचललेलं आहे. सोशल मीडियावर मृत्यूच्या अफवा पसरल्यानंतर त्यांना मोठा मानसिक त्रास झाला. यावर त्यांनी पोलिसात तक्रार देखील दाखल केली आहे. सांगायचं झालं तर सोशल मीडियावर अचानक अशी अफवा पसरली की रजा मुराद यांचं निधन झालं आहे. अशी पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होताच नेटकऱ्यांनी त्यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून श्रद्धांजली वाहण्यास सुरुवात केली. अशातच स्वतः रजा मुराद यांना स्वतःला सांगावं लागलं की मी अद्याप जिवंत आहे. ही परिस्थिती अतिशय तणावग्रस्त आणि दुःखद आहे. रजा मुराद म्हणाले, मी जिवंत आहे हेच सांगणं आता कठीण होत आहे. यामुळे मनावर दबाव देखील येत आहे. रजा यांनी सांगितलं की वारंवार येणाऱ्या मेसेज आणि कॉलमुळे त्यांचा घसा कोरडा आणि ओठ कोरडे पडत होते. अशा खोट्या बातम्या पसरवणाऱ्यांचा त्यांनी निषेधही केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार चिंता वाढू लागल्याने रजा मुराद यांनी स्थानिक पोलिसांकडे तक्रार दाखल केली. त्यामुळे त्यांच्या निधनाची खोटी बातमी कोणी पसरवली हे नक्कीच त्यांच्या चाहत्यांना कळेल. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की कळवा.